असं आहे की या सरकारला लाडक्या बहिणींच्या साठी केवळ काय गरीब आदिवासी दलित हाच समाज दिसतो काय मागासवर्गीय दिसतो काय आणि मी काल सांगितलं की जवळपास आता माझ्याकडे जी माहिती आहे अनेक योजना अनुसूचित जाती जमाती या दोन घटकांच्या एकशे बारा योजनांना बंद करण्याचा जे आर काढला गेला आता जर एकशे बारा योजना पुढे त्याचं सुरू आहे का प्रत्येक गोष्टीला कात्री लावायची आणि या दोन समाजाला उद्ध्वस्त करायचं या समाजाचा निधी वळवायचा आणि कुठे फिरणार पाप अशा प्रकारची सरकारची जी पद्धत आहे तुम्ही इतर विभागातून तुम ना पैसे मला कळत नाही की लाडक्या बहिणीसाठी नाहीतरी कर्ज तुमचा नऊ लाख बत्तीस हजार कोटी पर्यंत गेला आहे आणि तुम्हाला त्या लाडक्या बहिणींनी सत्तेत पोहोचवलाय याचा अर्थ त्या गरीब आदिवासी दलित शोषित पीडित या माणसाचा या माणसाला उद्वस्त करून हे सगळं करायसाठी थोडी बसवलंय त्यामुळे आम्ही याचा विरोध करतो निषेध करतो आणि खर तर सरकारने यापुढे या, या समाजाच्या उद्रेगाचा अंत पाहू नये हा समाज ज्या दिवशी रस्त्यावर येईल त्या दिवशी सरकारला फिरणं मुश्किल होऊन जाईल हे लक्षात घेतलं पाहिजे हिंदी भाषेचा मुद्दा एक नी, आज अत्यंत एक दुर्दैवी घटना वारीमध्ये घडली वारी, वारी सुरू असताना सरकार आणि आरोग्य मंत्र्यांचे ठिकठिकाणी मोठमोठे बॅनर होल्डिंग पाच हजार डॉक्टर अडीचशे अम्बुलन्स सरकारने जो गाजावाजा केला या वारीचा फायदा उचलण्याचा जो प्रकार केलाय त्यामध्ये आज साहेबराव मगर हा परभणी जिल्ह्यातील वारकरी उलटी होऊन आणि उलटी झाली त्याला लॅट्रिन झाली आणि तो मृत्युमुखी पडला डॉक्टर आणि तिथल्या लोकांनी रुग्णवाहिकेसाठी फोन केला रुग्णवाहिका वेळेवर पोहोचली नाही यांच्या अडीचशे अम्बुलन्स आणि पाच हजार डॉक्टर कुठे होते माहीत नाही सेवा करताना सगळे खाजगी डॉक्टर तिकडे सेवा करत आहेत परंतु या ठिकाणी मात्र रुग्णवाहिका नाही आरोग्य मंत्र्यांचे आणि सगळ्यांचे मोठे होल्डिंग लावलेत वारीचा राजकीय फायदा उचलण्यासाठी हिंदू धर्माचे मालक स्वतः झाल्यासारखे सगळे वागत आहेत आणि या वारकऱ्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला असे अनेक वारकरी आपला जीव गमवत आहेत पण तिथे कुठेही व्यवस्था दिसत नाही हा मृत्यू कशामुळे झाला आम्ही एवढा करोडो रुपयाचा खर्च त्या वारीच्या संदर्भात दाखवत आहे सरकार आणि सांगताय की आम्ही जेवढे पैसे केलं खर्च केलेत तेवढे पैसे खर्च केलेत कुठे शुद्ध हे ज्याचा मृत्यू होण्याचं कारण त्याला शुद्ध पाणी मिळालं नाही आणि म्हणून या वारकऱ्याला जीव गमवावं लागला वेळेवर उपचार होऊ शकला नाही अडीचशे अम्बुलन्स पाच डॉक्टर डॉक्टर व्यवस्था आणि म्हणून किमान या वारकऱ्याच्या संदर्भात सरकारची भूमिका कारण हा सरकारच्या अव्यवस्थेचा वारकरी पडी गेलेला आहे सरकारने याची जबाबदारी घ्यावी आणि याच्या कुटुंबाला

या एकात्मतेच्या साठी ही वारी त्यांनी सुरू केली संतांचे विचार समाजाला जोडणारे होते कधी समाजाला तोडणारे विचार संतांचे नव्हते आणि ही वारी परंपरा खर तर अस्पृश्यता आणि मी त्या दिवशी पण सांगितलं की समाजातील अनिष्ट रुढीवर घाव घालण्यासाठी माणूस म्हणून माणसाला एकत्र आणण्यासाठी ही वारी त्या काळात संतांनी सुरू केलेली वारी होती पण त्याला कालांतराने एका आता काल पाहिला आपण काही बोलघेवळे सभागृहात काय विषय मांडला आणि कशा पद्धतीने अर्बन नक्षलवाईट वगैरे बोलले पण मुळात वारी ही कोणाच्या भरोशावर निघत नाही कोण होता त्यावेळेस होते काही यांचा पक्ष होता काय ज्यावेळेस वारीची सुरुवात झाली ना आमचा पक्ष होता ना यांचा पक्ष होता मग आता श्रेयाची लढाई कशासाठी सेवेची लढाई असली पाहिजे पण सेवा सोडून या सरकारमधील या दोन पक्षांनी सेवा सोडून श्रेयाची लढाई सुरू केली हे निश्चित हे दुर्दैव आहे अरे सेवेसाठी जा थकल्या भागल्यांचे पाय चेपा त्यांची सेवा करा पण आशीर्वाद मिळेल श्रेयासाठी लढाल तर खड्ड्यात जाल हे लक्षात घेतलं पाहिजे दुर्दैव आहे मतांच्या लाचारीपणामुळे हे कुठल्या स्तरावर जाऊ शकतात याचं उदाहरण आहे फक्त मुंबई महानगरपालिकेचे उपनगर आहे उपनगरातल्या सोळा रुग्णालयांपैकी बारा रुग्णालयाचे हे खासगीकरणाचा प्रस्ताव आणलेला आहे आणि त्याला शासनानं मान्यता दिलेली आहे आयसीयू सुद्धा आता खासगी संस्थांना चालवायला दिलेलं आहे हे सर्व हॉस्पिटल महाराष्ट्रातील पॉवर आणि हॉस्पिटल हे सरकारच्या अजेंड्यावरचे खाजगीकरणाचे विषय आहे आणि या ठिकाणी गुजरातच्या उद्योगपतीसाठी पायगळ्या घालण्याची सुरुवात आणि हे सर्व त्यांच्या घशात घालण्याचं षडयंत्र सुरू झालेलं आहे हे सगळे प्रायव्हेटायझेशन करा त्यांच्या घशात घाला सरकारने फक्त बघायची भूमिका करायची सही करायची मंत्रालयात यायचं जे काही आपलं आहे ते मिळवायचं अशी सरकारची भूमिका मला दुर्दैवानं सांगावं लागतं एवढा मोठा बजेट ऐंशी हजार कोटीचा बजेट जर मुंबई कॉर्पोरेशनचा असेल तर आयसीयू साठी खाजगीकरणाची गरज काय हे कशासाठी कुणाच्या फायद्यासाठी हे कुणाला पाठीशी आहे आणि खरं म्हणजे हे यांचं अपयश आहे एम च अपयश आहे पाप लपवण्यासाठी आणि विशिष्ट लोकांना त्यामध्ये एंट्री करण्यासाठी केलेला हा प्रयत्न आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे

तो उससे निकालो ना जिनके अंदर जिनके जान के अंदर खून ही नहीं है उनका एक चुसने का काम सरकार कर रही है बारह का योजना इन लोगों ने बंद करके रखा है और अभी भी बंद करने का प्रयास शुरू है आज जो चार सौ साढ़े चार सौ करोड़ रुपए उसमें से डाइवर्ट किया गया ट्रांसफर किया गया ये यही दर्शाता है कि इनको इस सरकार को एस सी एस टी यहाँ के गरीब शोषित पीड़ित किसानों के लिए इनके पास में कोई जगह नहीं इनको सरकार में आने के लिए योजना बनाओ और उद्योगपतियों को पालो पोसो यही इस सरकार की मंशा दिखती है एक